नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जगातील सर्वात कमी उंची असणाऱ्या पुंगनूर गायींबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, जसं की ही गाई कुठे मिळते, हिची किंमत किती असते, दूध किती देतात, तसेच या गायीची खास वैशिष्ट्ये काय आहेत, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटनसमोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काय माहिती पाहायला मिळेल. तसं मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण आपल्या फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. मित्रांनो, पुंगनूर गाय ही आंध्र प्रदेशमधील चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर या तालुक्याच्या नावाने ओळखली जाते. सध्या तुम्ही व्हिडिओमध्ये या ज्या सर्व गायी पाहतात, या सर्व गायी कुबेरा डेअरी फार्म, जग्गमपेठा, आंध्र प्रदेश यांच्याकडील आहेत. या पुंगनूर गायी ह्या तीन कलरमध्ये मिळतात, जसे की पांढरा कलर, काळा कलर व लाल मिक्स तपकिरी कलर. या तीन कलरमध्ये या गायी तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो, या गायीची उंची सरासरी 2 ते 2.5 फूट एवढी असते की ज्यावेळेस ते लहान कालवड असतात, ज्यावेळेस ती गाय गाभण राहते, त्यावेळेस त्या गायीची उंची 3 फुटापर्यंत होऊ शकते. मित्रांनो, किमतीचा विचार केला तर या गायींच्या किमती ह्या 50,000पासून पुढे चालू होतात. या गायींचा दुधाचा विचार करायला गेला तर या पुंगनूर गायला 3 ते 4 लिटर दुधाची क्षमता असते. या गायींचं दूध हे खूप पौष्टिक आणि चरबीयुक्त असते. या गायींचं खास वैशिष्ट्य म्हणजे यांची उंची कमी असल्यामुळे या गायींना आपण घरामध्ये कुठेही सांभाळू शकतो, कारण या गायींसाठी खूप कमी जागा लागते. या गायींचा उपयोग म्हणाल तर आपण रोज त्यांची पूजा करण्यासाठी करू शकतो. तसेच या गायींच्या दुधाला फॅटही भरपूर लागते. जसे की आपल्या इतर खिल्लार गाय असतील किंवा देशी गाय असतील, त्यांना 3 ते 4, 3 ते 5 डिग्री फॅट लागतं, परंतु या पुंगनूर गायला 7 ते 8 डिग्री फॅट लागते. या गायींचं दूध लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी असते. जर तुम्हाला ही पुंगनूर गाय खरेदी करायची असेल, विकत घ्यायची असेल तर कुबेर डेअरी फार्म यांना कॉन्टॅक्ट करा. ते तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर कुठेही तुम्हाला ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध करून देतात. सर्वात महत्त्वाचे, या गायी खूप शांत स्वभावाच्या असतात, त्यामुळे तुम्ही त्यांना घरामध्ये सांभाळू शकता. यांना खाद्य म्हणाल किंवा चारा म्हणाल तर जसं आपले इतर देशी गाय चारा खाद्य खातात, तेच यांनाही सेम लागतं. या गायीचा उपयोग आपण दूध उत्पादनासाठी तसेच शेतामध्ये जी लहान हलकी कामं असतात त्यासाठी आपण करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला सर्वात कमी उंचीची पुंगनूर गाय हवी असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या कुबेरा डेअरी फार्म, आंध्र प्रदेश यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला ते सर्व माहिती सांगून योग्य किमतीमध्ये तुम्हाला गाय आणून घरपोच देतील. तसेच मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.